पालघर जिल्ह्यात प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेची शेकडो कोटींची कामं सुरू असून ही कामं निकृष्ट दर्जाची होत असल्याच्या तक्रारीनंतर आज पालघरचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेंद्र गावित यांनी पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसह या रस्त्यांच्या कामांची पाहणी केली. यावेळी काम निकृष्ट दर्जाची होत असल्याच्या तक्रारीनंतर आमदार राजेंद्र गावित चांगलेच आक्रमक झाले असून यावेळी आमदार गावित यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलंय. आमदार राजेंद्र गावित यांनी ग्रामस्थांसमोरच अधिकाऱ्यांना चांगलं सुनावलं. अनेक ठिकाणी अंदाजपत्रकं चुकीच्या पद्धतीने बनवल्यामुळे गावकऱ्यांना भविष्यात अडचणी येऊ शकतात, त्यामुळे राज्याचे मुख्य अभियंता माने साहेब यांनी कार्यकारी अभियंता यांना सूचना नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी ताबडतोब योजना करावी म्हणून आदेश दिले. मार्चपर्यंत ही कामे पूर्ण करावीत देखील असे सांगितले. यावेळी पंतप्रधान ग्रामसडक योजनेचे जिल्ह्यातील सर्व ठेकेदार, या योजनेचे राज्याचे मुख्य अभियंता माने, ग्रामस्थ सरपंच, जिजाऊ कन्स्ट्रक्शनचे निलेश सांबरे उपस्थित होते. सदरची कामे करत असताना निकृष्ट दर्जाचं काम होऊ नये म्हणून उपअभियंते अधिकाऱ्यांनी नियमित या कामांच्या ठिकाणी उभे राहण्याची गरज असल्याचं देखील राजेंद्र गावित म्हणाले.
या ठिकाणी एक गावकऱ्यांच्या माध्यमातून पिंपळशेत ते आपला वैती वरती, त्याचप्रमाणे सारणी आणि आपला उर्सा, त्याचप्रमाणे गंजाळ आणि अन्य काही ठिकाणी अशा प्रकारच्या तक्रारी आल्यामुळे त्या ठिकाणी संबंधित जे आपलं चीफ इंजिनियर आहे माने साहेब आणि क्वालिटी कंट्रोलचे आपले कुलकर्णी मॅडम, या कुलकर्णी मॅडम आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी केली. शेवटी एक पंतप्रधान ग्राम सडक योजना हा त्या भागातला एकदाच त्या ठिकाणी रस्ता होतो, पुन्हा पुन्हा होत नाही आणि म्हणून त्या कामाचं त्या ठिकाणी त्याचा जो दर्जा जो आहे हा दर्जा त्या ठिकाणी उत्कृष्ट अशा प्रकारचा असला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून काही ठिकाणी कामही चांगली झालेली आहेत, परंतु काही ठिकाणी निश्चितच थोडाफार त्या ठिकाणी प्रॉब्लेम्स आहे आणि गावकऱ्यांची शेवटी त्यांची <clears throat> गावकऱ्यांची जी तक्रार आहे त्या तक्रारीचं एक निरसन झालं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मी संबंधित अधिकाऱ्यांना कळवलं आणि त्यांनी या ठिकाणी प्रत्यक्ष भेट दिलेली आहे. मुख्य <clears throat> chief इंजिनियरपेक्षाही या ठिकाणी जे खालचे जे अधिकार आहे, इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर किंवा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांची एक नैतिक जबाबदारी आहे की त्यांनी वेळोवेळी या भागामध्ये त्या ठिकाणी त्यांना भेट देणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
मी मुख्य अभियंता संभाजी माने व माझे सहकारी ज्योती कुलकर्णी या महाराष्ट्राच्या सगळ्या PMJSY आणि MMJSYचे क्वालिटी कंट्रोल पाहतात. आम्ही या 2-3 रस्त्याला व्हिजिट केली. हे तिन्ही कामं प्रगतीत आहेत आणि प्रगतीत असताना काही गावकऱ्यांच्या मागण्या त्या ठिकाणी होत्या. गावकऱ्यांना मी प्रत्यक्षात आम्ही ज्या ज्या गावात गेलो तिथे भेटलो, त्यांच्या काही मागण्या, त्या मागण्या आम्ही पॉझिटिव्हली घेतल्या आणि तशा सूचना मी आमच्या अधिकाऱ्यांना दिल्या, कंत्राटदारांना दिल्या आणि येत्या मार्चपर्यंत ही सगळी कामं जिथे काय समजा काही कमतरता आहे, फॉर एक्झाम्पल आता मागे आपण पाहिलं एका गावामध्ये गटर खोदली होती, परंतु त्या ज्या घरी जायला पाईप नाही टाकली होती. तर अशा काही छोट्या छोट्या गावकऱ्यांच्या मागण्या आहेत आणि त्या साहजिकच आहेत, चांगल्या मागण्या आहेत त्या. तर ते आम्ही या मार्च एंडपर्यंत सगळे ही कामं दुरुस्त करू आणि या मार्च अखेर गावकऱ्यांच्या सगळ्या मागण्या आम्ही पूर्ण करू.
सर, जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर काम सुरू आहेत, मात्र संथ गतीने सुरू असल्याचा आरोप देखील स्थानिकांकडून करण्यात येतोय. निधीचा काही प्रॉब्लेम आहे का, की काही कामं संथ गतीने सुरू आहेत?
प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेला कसलाही निधीचा प्रॉब्लेम नाही, परंतु प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेला काही स्टेजेस आहेत. एकदा काम चालू केलं की लगेच आपण पूर्ण करू शकत नाही. प्रत्येक टप्प्याटप्प्यावर आमच्याकडे क्वालिटी कंट्रोल जे आहे ती त्रयस्थ आहे. प्रत्येक एक टप्पा झाला की क्वालिटी कंट्रोलच्या त्या कन्सर्न SQMला बोलावं लागतं, त्याच्याकडनं तपासणी करावं लागते आणि ते झालेलं काम चांगलं आहे किंवा कसे एकदा त्याचं सर्टिफिकेट मिळाल्यानंतरच पुढचा टप्पा करण्यात येतो. त्यामुळं प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेची जी कामं आहेत ते टप्प्याटप्प्याने होतात. ते 3 महिने 5 महिने अशा छोट्याशा पिरियडमध्ये पूर्ण होत नाहीत. किमान 12 महिने या रस्ते कामं पूर्ण करायला लागतात.
ठीक.